अर्थ जीवनाला विसरून जाऊ मद्यपानाला मद्य करते बुद्धी भ्रष्ट का करता जीवन नष्ट सशक्त भारताचा एकच नारा मद्यपानाला देऊ नका थारा अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून सशक्त भारताकरिता दारू सोडा दूध प्या असा संदेश देण्यात आला सिंहगड रस्त्यावर पोलीस अधिकाऱ्यांसह महाविद्यालयीन विद्यार्थी सामाजिक कार्यकर्ते यांनी व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखविण्याकरता पुढाकार घेत दूध वाटप केले सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स सिंहगड रोड पोलीस स्टेशनतर्फे दारू सोडा दूध प्या अभियान राबविण्यात आले यावेळी सिंहगड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दायगडे हवेली पंचायत समिती माजी सभाप्ती प्रभावती भूमकर निलेश गिरमे हरिदास चरवड श्रीकांत सावंत सारंग नवले शिवा पासलकर राणी डफळ यशवंत मानखेडकर एकनाथ भूमकर सुरेश परकड संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष शार्दुल जाधवर आदी उपस्थित होते जाजवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आणि सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो दरवर्षी मी यावर्षी प्रथमच या उपक्रमाचा भाग झालेलो आहे अतिशय चांगला उपक्रम आहे आणि माझा या उपक्रमाला पूर्णपणे सहभाग आहे माझा आणि सपोर्ट आहे इतिहास बघूनच म्हणजे यापूर्वी जो इतिहास घडलेला आहे ते सर्व इतिहास माझ्यानंतरही वक्त्यांनी सांगितलेला आहे की इतिहासामध्ये अशी कुठेही नोंद नाही आहे की तुम्ही दारुपी आणि जेवढे काही महापुरुष आणि मोठी लोकं जी झालेली आहेत त्यांनी कोणतीही नशा न करताच त्यांनी इतिहास घडवलेला आहे त्यामुळे हा तरुण पिढीला जो संदेश दिलेला आहे की कोणतीही नशा न करता तुम्ही इतिहास घडवू शकता मोठे होऊ शकता नाव कमवू शकता एक वेगळा आदर्श सरांनी गेल्या तेरा वर्षापासून नवीन पिढीला असेल या भागातील नागरिकांना असेल की तुम्ही नवीन वर्षी सुरुवात जी आहे ही चांगल्या विचारांनी आणि चांगला आदर्श घेऊन करावी असा एक चांगला विचार सरांनी दिला आणि मला वाटतं दारू किंवा कुठलंही व्यसन जे आहे ते निश्चितपणे आपल्या कुटुंबाला आपल्या शरीराला आपल्या विचारांना मारक ठरतं आणि म्हणून तुम्ही आपलं पूर्वंपर जे आपले पूर्वज आहे त्यांनी सांगितलं की आपण दूध प्या आपले शरीर आणि मन हे जे आहे ते सुदृढ करा आणि निश्चितपणे हा आदर्श जो आहे आपल्या पिढीने घ्यावा तर ज्या पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंमुळं मुलींना शिक्षणासाठी त्या ठिकाणी एक व्यासपीठ त्याच्यामध्ये निर्माण झालं त्याच पुण्यामध्ये आज मुलींचं प्रमाण हे कुठंतरी व्यसनासाठी मोठ्या प्रमाणावरती आहे मुलांचं प्रमाण हे ड्रग्जसाठी वाढतंय आणि म्हणून एक चांगल्या दर्जाचा भारत तयार झाला पाहिजे आज एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये शहात्तर कोटी युवक आहेत त्यांचं वय हे पस्तीस वर्षाच्या आतमध्ये आहे आणि ज्या हजारो लाखो करोडो युवकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं स्वतःचं प्राण त्याच्यामध्ये त्यागले या लोकांचं स्वप्न हे बलवान आणि बलशाली भारताचं होतं साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडला पाहिजे बरं सागर भारत हो विश्वात शोभनी राहो आणि बलवाना निबलशाली भारत करण्यासाठी म्हणून या दारू सोडा दूध प्या अभियानाचं महत्त्व हे अत्यंत मोठ्या प्रमाणावरती त्याच्यामध्ये आहे आज हा कार्यक्रम घेत असताना आम्ही संदेश देण्याचं काम करतो की लोकांनी दारू सोडून दूध प्यावं अनेक लोक याच्यामधून एक दिवसाच्या कार्यक्रमामधून हा संदेश त्यांच्यापर्यंत ते अवलंबतील का नाही हा भाग वेगळा आहे परंतु जे लोक येऊ इच्छितात जे लोक एकदा तरी बाबा मला हे काय हे बघू इच्छितात किंवा ऑकेजनली बाबा एकतीस मला काहीतरी आता करायला पाहिजे या लोकांना या वाईट गोष्टीपासून आपल्याला लांब करण्याचा प्रयत्न हा संस्थेच्या वतीने सांगताना आनंद वाटतो एक हजार लिटरपेक्षा जास्त दूध आज नरे वडगाव धायरी आंबेगाव सिंहगड रोड या भागामध्ये आपण त्याच्यामध्ये वाटतोय मोठ्या प्रमाणावरती मुलींचा सहभाग हा त्याच्यामध्ये आहे आणि मुली संदेश देण्याचं काम करत आहेत आपल्याला जर शिवाजी महाराजांसारखी मुलं घडवायची असतील तर आपल्याला त्याच्यामध्ये जिजामातासारख्या आपल्याला त्याच्यामध्ये महिला घडवावं लागतील आणि त्या घडवण्याचं काम हे जादोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण त्याच्यामध्ये करत आहोत समाजामध्ये चांगला संदेश द्यावा सुसंस्कारित हा भारत देश झाला पाहिजे या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं असतं तर सर्व समाजाला मी एक संदेश देऊ इच्छितो आणि विनंती करू इच्छितो की नवीन वर्षाचं स्वागत आपण सगळ्यांनी पावित्र्यानं संस्काराचा विचार करून भारत देशाचा आपल्या परंपरेचा विचार करून हे स्वागत करणं अत्यंत गरजेचं आहे आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो की येणारं नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं भरभराटीचं आनंददायी आणि सर्वांना आरोग्यदायी असं जावं ही ईश्वरच्या प्रार्थना